प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता, शब्दाची देव होता, शब्द देहधारी झाला. शब्दाची देव होता, शब्द देहधारी झाला. स्तुती करू, स्तुती करू, तोच खरा बलवंत.
हा आहे तरी कोण? या सिरीजच्या 9व्या सत्रात आपले मनापासून स्वागत. मत्तय 1:23 मध्ये लिहिलंय, पहा कुमारी गर्भवती होईल व तिला पुत्र होईल आणि त्याला इम्मॅन्युएल हे नाव देतील. या नावाचा अर्थ आम्हाबरोबर देव. या वचनात इम्मॅन्युएल हा शब्द येशू ख्रिस्तासाठी वापरला आहे आणि त्याच वचनात या शब्दाचा अर्थ देखील सांगितला आहे. इम्मॅन्युएल म्हणजे आम्हाबरोबर देव. प्रियांनो, हा शब्द तीन मुख्य सत्य प्रकट करतो. एक, इम्मॅन्युएल हा शब्द येशू ख्रिस्ताचे दैवत्व प्रकट करतो. आम्हाबरोबर देव यामधील देव हा शब्द येशू ख्रिस्तासाठी वापरला आहे. तो देव आहे. दोन, इम्मॅन्युएल हा शब्द येशू ख्रिस्ताचे मनुष्यत्व प्रकट करतो. जरी तो देव आहे तरी तो मानवी देह धारण करून ह्या पृथ्वीवर जन्मला. आपल्यासारख्या मनुष्याला तारण्यासाठी तो आपल्यासारखाच हाडा मांसाचा म्हणून जन्मला. तीन, इम्मॅन्युएल हा शब्द येशू ख्रिस्ताचे अस्तित्व प्रकट करतो. आम्हाबरोबर म्हणजे मनुष्यांबरोबर, आपल्या बरोबर. योहान लिहितो, शब्द देही झाला, त्याने आम्हामध्ये वस्ती केली आणि आम्ही त्याचे गौरव पाहिले. येशू ख्रिस्त मनुष्यात राहिला, वावरला, लोकांनी त्याला पाहिले, त्याला ऐकले, त्याला स्पर्श केला, त्याला नमन केले, त्याबरोबर ते बोलले व भोजनही केले. प्रियानो, ज्यांनी ह्या इम्मॅन्युएलवर, येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला आहे, तो आज त्याच्या नावानुसार व अभिवचनानुसार या विश्वासणाऱ्यांबरोबर आहेच आणि पुढे देखील तो त्यांच्याबरोबर सदा सर्व काळ असणार आहे. तर श्रोते हो, आपणही त्या इम्मॅन्युएलवर, येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवूया व त्याला अधिक ओळखूया की हा आहे तरी कोण.
प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता. प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता.